नमस्कार. दीपाली केळकर या यूट्यूब चॅनेलवर तुम्हाला काय वाटतं या मालिकेच्या 7व्या भागात सर्वांचं स्वागत. आजच्या या भागात वाट या शब्दाविषयी बोलताना डिंपल पब्लिकेशननं प्रकाशित केलेल्या आणि मी लिहिलेल्या प्राजक्त आणि तगर या ललित लेखसंग्रहातील प्रवास वाटेचा या लेखातील 2 परिच्छेद मी वाचणार आहे. वाट या शब्दाचा एक अर्थ रस्ता, मार्ग असाही आहे. सध्याची पिढी नशीबवान आहे. करिअरच्या हजारो वाटा त्यांच्यासाठी उपलब्ध आहेत. काहींना योग्य ती वाट मिळते तर काहींची वाट चुकते. वाटाड्या, वाटसरू, वाटमारी, आडवाट, मळलेली वाट, पळवाट, पाऊलवाट, वाटेला न जाणे, वाटेला लावणे, वाट अडवणे, वाट खर्च, वाटचाल अशा अनेक शब्दप्रयोगातून ही वाट आलेली आहे. वाट या शब्दाचा एक अर्थ देणे असाही आहे, जसं खाऊ वाट. वाटा या शब्दाचा आणखीन एक अर्थ म्हणजे भाग. उदाहरणार्थ संपत्तीमधील वाटा, खाऊतील वाटा. एकंदरीत वाटा किंवा वाट विविध वाटेनं आपल्या आयुष्यात येते. वाट पाहुनी जीव शिणला, ही वाट दूर जाते, वाटा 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 ग, ही वाट कुणी मंतरली, वाटेवर काटे वेचीत चाललो, वाट रेशमी फुला फुलात नाहते, वाट इथे स्वप्नातील संपली जणू, वाट संपता संपेना, वळण वाटातल्या झाडीत हिरवे छंद, तसंच वादळाची वाट हे शीर्षक गीत अशा अनेक मराठी गाण्यातून वाट आली आहे. जीवलगा कधी रे येशील तू, सखीमंद झाल्या तारका अशा गाण्यांमधून सुद्धा वाट बघणं आलं आहे. हसते हसते कट जाए रस्ते, इंतहा हो गई इंतजार की, आजा रे परदेसी, सुहानी रात ढल चुकी अशा हिंदी गाण्यांमधूनही वाट बघणं आणि आयुष्याची वाट आली आहे. वाटेवरल्या सावल्या हे गदिमांचं पुस्तक, वाटेवरच्या सावल्या हे कुसुमाग्रज यांचं पुस्तक, वाटेवरती काचा ग हे नाटक, वाटेवरच्या कविता हे अशोक नायगावकर यांचं पुस्तक आपल्या परिचयाचं आहे. विकास आमटे यांनी प्रकाश वाटा पुस्तकातून आपल्याला वेगळी वाट दाखवली आहे. या जगात जन्माला येताना सुद्धा आपल्याला ठराविक कालावधीची वाट पाहावी लागते आणि मृत्यूनंतरही जवळचे सर्व नातेवाईक येण्याची वाट बघावीच लागते. थोडक्यात आयुष्याची वाट सुलभ असो वा खडतर, भली असो वा बुरी, त्या वाटेवरून चालणं आणि वाट बघणं हे कुणालाही चुकलेलं नाही, हेच खरं. वाट या शब्दाबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. दीपाली केळकर या यूट्यूब चॅनेलवर तुम्हाला काय वाटतं या मालिकेच्या 8व्या भागात लवकरच भेटूया. नमस्कार.